Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
अतिवृष्टीमुळे लोणार आणि मेहकर तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरीव मदत देण्यासंदर्भात आज मुंबई येथे केंद्रिय मंत्री प्रतापराव जाधव आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यात बैठक झाली. या बैठकीत महसूल मंत्र्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसंदर्भात सकारात्मकता दर्शवली आहे. 26 जून रोजी बुलढाणा जिल्ह्यातील लोणार आणि मेहकर तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस पडला. या दोन्ही तालुक्यात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी पावसाच्या पाण्यासोबत खरडून गेल्या. शेत जमिनीत वाळूचे व दगडाचे ढीग साचले गेले. 27 जूनला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना या संदर्भाची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी 28 व 29 जूनला शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन अतिवृष्टीने बाधित झालेल्या क्षेत्राचा दौरा केला होता. त्यानंतर 30 जूनला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे मुंबई दौऱ्यावर असताना त्यांची मंत्रालयात राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत बैठक झाली. या बैठकीमध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची माहिती महसूल मंत्र्यांना दिली. सोबतच अतिवृष्टीने बाधित क्षेत्राचे छायाचित्र महसूल मंत्र्यांना दाखवून अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची दाहकता त्यांच्या निदर्शनास आणून दिली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने भरघोस मदत देण्यासंदर्भात यावेळी चर्चा झाली. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे बाधित क्षेत्राच्या दौऱ्यावर असताना झालेल्या नुकसानीचे पंचनामे तत्काळ करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाला दिले होते. त्यानुसार जिल्हा प्रशासन अहवाल तयार करत आहे. आज केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बैठकीनंतर मंत्रालय स्तरावरूनही तत्काळ अहवाल शासनाला सादर करण्याचे सूचित करण्यात आले आहे.